नमस्कार, हेमलता किचनमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज हेमलता किचनमध्ये बाजरीचे सांडगे बनवणार आहोत. बाजरीचे सांडगे बनवण्यासाठी पाण्याचं प्रमाण किती घ्यायचं, बुरशी लागू नये, कीड लागू नये म्हणून कुठली काळजी घ्यायची, उन्हाळी वाळवणामधला सगळ्यात सोप्यात सोपी पदार्थ म्हणजे बाजरीचे खारोडे. खूप सोपी आणि साधी रेसिपी आहे. पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे बाजरी मी अर्धा किलो घेतलेली आहे. बाजरीला स्वच्छ साफ करून घेतलेलं आहे. बाजरीमध्ये भरपूर पाणी टाकून दोन ते तीन वेळा छान स्वच्छ चोळून चोळून धुवून घ्यायचं आहे. म्हणजे बाजरीवरती माती, काही कचरा असेल आणि हलकी जी बाजरी असेल ते काढून टाकायची आहे. अशा प्रकारे आपण दोन ते तीन वेळा बाजरीला धुवून घेतलेलं आहे. आता बाजरीमध्ये भरपूर पाणी टाकायचं आणि दहा ते बारा तासासाठी झाकून ठेवायचं. आता दहा ते बारा तासानंतर बाजरीला उघडून पाहूया. बाजरी चांगली भिजलेली आहे. आता बाजरीतलं पाणी काढून परत त्याला दोनदा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ. म्हणजे बाजरीला काही आंबूस वास येत असेल तर तो निघून जाईल. बाजरीमधलं पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे. आता बाजरीला एका चाळणीवरती पूर्ण टाकून घेऊया. तर एका भांड्यावरती चाळणी ठेवून घ्यायची आहे आणि बाजरीमधलं पूर्ण पाणी निथळून घ्यायचं आहे, काढून घ्यायचं आहे. दहा ते पंधरा मिनिट बाजरीला चाळणीवरतीच ठेवून घ्यायचं आहे आणि असं पूर्ण पसरवून घ्यायचं आहे. म्हणजे बाजरीमध्ये जे काही पाणी असेल ते पूर्ण निघून जाईल. थोडीशी कोरडी झालेली बाजरी एका स्वच्छ कापडामध्ये बांधून घ्यायचं आहे. तर कापड हे कॉटनचंच घ्यायचं आणि त्यावरती बाजरी टाकून घ्यायची आहे आणि बाजरीची चांगली अशी गुठळी बांधून घ्यायची आहे घट्टसर. चांगली घट्ट बांधलेली गुठळी एका भांड्यावरती ठेवून घ्यायचं आहे. तर सर्वात आधी बांधलेली गुठळी एका चाळणीवर ठेवून घेऊ आणि एका भांड्यावर चांगलं असं दाबून दहा ते बारा तासासाठी झाकून ठेवून देऊया. आता बारा तेरा तासानंतर बाजरीला आपण उघडून पाहूया. तर बाजरीला खूप छान असे मोड आलेले आहेत. तुम्हाला मी जवळून दाखवते. तुम्ही पाहू शकता खूप छान असे मोड आलेले आहेत. असे मोड आलेले बाजरीचे खारोडे खूप पौष्टिक असतात आणि पचायला पण हलके असतात. तर ही मोड आलेली बाजरी, बाजरीला थोडासा ओलसरपणा आहे, तर बाजरीला थोडंसं आपण दहा ते पंधरा मिनिटासाठी असंच ठेवून घेऊया. याचा थोडासा ओलसरपणा कमी झाला की आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं टाकून जाडसर वाटून घेऊया.
मी हे मिश्रण दोन ते तीन बॅचमध्ये वाटून घेणार आहे. अशाच प्रकारे आता गव्हाची सोजी किंवा दलिया ज्या प्रकारे जाडसर असते त्याच प्रकारे बाजरीची जाडसर भरड काढून घ्यायची आहे. तुमचं मिश्रण जर जास्त प्रमाणात असेल तर तुम्ही गिरणीतून पण दळून आणू शकता. मी अर्धा किलोच्याच प्रमाणात बाजरीचे सांडगे बनवणार आहे, म्हणून मी मिक्सरवरतीच जाडसर दळून घेणार आहे. आता हे पूर्ण दळून झालेलं मिश्रण मोजून घ्यायचं आहे. तर मी कपाने मोजून घेत आहे. तुम्ही तुमच्या सोयीनुसार ज्या भांड्याने मोजून घेता ते मोजून घ्या, कारण दळलेलं मिश्रण मोजणं खूप गरजेचं आहे. त्यानुसार आपण पाण्याचा अंदाज घेऊ शकतो. त्यासाठी मिश्रण मोजणं खूप जरुरी आहे. आता हे माझं चार कप मिश्रण झालेलं आहे. आता वाटण तयार करून घेऊया. मी लसणाच्या दोन मोठ्या गठ्ठ्या सोलून घेतलेल्या आहेत. पाच सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. एक चम्मचभर जिरं घेतलेलं आहे. त्याला असं जाडसर वाटून घ्यायचं. एका पातेल्यामध्ये पाणी गरम करून घ्यायचं आहे. माझं मिश्रण चार कप झालेलं होतं तर मी नऊ कप पाणी घेणार आहे. आता झाकून चांगली खडखडून अशी उकळी येऊ द्यायची आहे पाण्याला. आता पाण्याला चांगली अशी उकळी आलेली आहे. मी नऊ कप पाणी घेतलेलं होतं तर एक कप पाणी बाजूला काढून ठेवत आहे. जर गरज पडली तर पाणी वापरता येते, म्हणून उकळलेलंच पाणी बाजूला काढून घेत आहे. आता जे वाटण करून घेतलेलं होतं ते आता पाण्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि आता फिरवून घेऊया. एक चम्मच पांढरं मीठ घेतलेलं आहे रोजच्या वापरणीतलं आणि एक चम्मच काळं मीठ घेतलेलं आहे. भरपूर अशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि आता मिश्रणाला चांगलं फिरवून घ्यायचं आहे. पाच ते सहा टेबलस्पून पांढरे तीळ घेतलेले आहेत, त्याला पण चांगलं असं फिरवून घेऊया. तीळ घातल्याने खारोडे खायला खूप छान लागतात. असे उकडीचे पदार्थ बनवताना पातेलं थोडंसं मोठंच घ्यायचं आणि आता चांगली अशी उकळी येण्यासाठी झाकून ठेवून घेऊया. खूप चांगली अशी उकळी आलेली आहे. मिश्रण असं थोडं थोडं घालून फिरवून घ्यायचं आहे. एकदम घालायचं नाही, नाहीतर घुटळ्या होण्याची शक्यता असते. असं सतत फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता. गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवायचं आहे आणि अधूनमधून चांगलं असं फिरवत राहायचं आहे. पिठाला सतत फिरवत राहायचं आहे, बुडापासून फिरवायचं आहे. दोन ते तीन मिनिट वाफ काढून घ्यायची आहे.
आता पीठ चांगलंसं आपलं शिजलेलं आहे. सतत फिरवत राहायचं आहे बुडापासून, नाहीतर बुडाला लागण्याची शक्यता असते. एवढं मिश्रण शिजण्यासाठी मला पंचवीस मिनटं लागलेले आहेत. मिश्रण बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे. बरोबर मला आठच कप पाणी लागलेलं आहे. एक्स्ट्रा काढून ठेवलेलं पाणी मी घातलेलं नाही आहे. तुम्हाला पाण्याचं प्रमाण कमी जास्त लागू शकते. एवढ्याच आपल्याला घट्ट मिश्रण करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण बाजूला काढून ठेवून देऊया थंड होण्यासाठी. जर पाण्याचं प्रमाण चुकून जास्त झालं तर गॅसची फ्लेम थोडीशी मोठी करायची आणि सतत थोडं जास्त वेळ फिरवत राहायचं. आता हे मिश्रण आपलं बऱ्यापैकी थंड झालेलं आहे. मिश्रण एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे आणि थोडं पाणी पण घेतलेलं आहे आणि एक मोठी प्लेट घेऊन त्याला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. पाण्याचा बोट घेऊन खारोड्या अशा पद्धतीने प्लेटमध्ये टाकून घ्यायच्या आहेत. थोडंसं बोट कोरडं झालं की पाण्याचा बोट घ्यायचा आणि सांडगे टाकून घ्यायचे आहेत. ह्या पद्धतीने आपण पूर्ण बाजरीचेसांडगे बनवून घेतलेले आहेत. आता हे दोन ते तीन दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहेत. तुम्हाला आवाजावरून कळलंच असेल, खूप असे कडकडीत वाळलेले आहेत. ह्या पद्धतीने आपण मस्त दोन ते तीन दिवस उन्हामध्ये वाळवून घेतलेले आहेत. वर्षभर सांडगे स्टोअर करण्यासाठी स्वच्छ डब्बा कोरडा उन्हात ठेवून पुसून घ्यायचा, कोरडा करून घ्यायचा आणि सांडगे हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचे. वर्षभर त्याला काहीही होत नाही. ते तळलेले सांडगे खिचडीसोबत, वरण भातासोबत खायला खूप छान लागतात. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.